Panchanaama News, सर्वसामान्य जनतेचा बुलंद आवाज.
शहादा तालुक्यातील लंगडी भवानी येथील सामाजिक कार्यकर्ते तथा भजन कीर्तनकार कैलासवासी प्रताप दामाजी सुडे उर्फ बानूदादा यांच्या मूर्ती स्थापना दिवस साजरा करण्यात आला. आदिवासी लोकवस्तीने वसवलेले लंगडी भवानी परिसर असून या परिसरात गेल्या कित्येक वर्षापासून आदिवासी समाजाला आपल्या भजन कीर्तन समाजात व्यसनमुक्तीपासून तर साक्षरता अभियानापर्यंत रात्रंदिवस गोरगरिबांसाठी सेवा करणारे प्रताप सुडे यांची गेल्या कित्येक वर्षापासून या परिसरात भजनकार म्हणून ओळख होती. ते सामाजिक कार्यकर्ते मंगेश सुडे यांचे वडील होते. गेल्या काही दिवसांपूर्वी त्यांचे निधन झाल्यामुळे या परिसरात मोठी पोकळी निर्माण झाली होती. त्यांचे कार्य व त्यांची आठवण सतत या परिसरात आठवणींना उजाळा मिळावा व परिसरातील नागरिकांच्या मागणीला अनुसरून लंगडी भवानी व मलगाव गावाच्या मधील शेतात प्रताप दामजी सुडे यांची उभेउभ मूर्ती स्थापन केली असता रात्रभर भजन कीर्तनाने परिसर गाजला. तर सकाळी महाप्रसाद कार्यक्रम संपन्न झाला असून बानूदादावर प्रेम करणारे शेकडो भाविकांनी हजेरी लावली. कैलासवासी प्रताप दामजी सुडे यांची मूर्ती परिसरात हनुमान मंदिर व मा दुर्गाचे मंदिर असल्याने परिसरात नेहमी भक्तिमय वातावरण राहते. सामाजिक कार्यकर्ते मंगेश सुडे यांनी कैलासवासी प्रताप सुडे यांच्या मूर्ती स्थापनेला आलेले परिसरातील प्रेम करणाऱ्या लोकांचे आभार मानले. शहादा तालुका प्रतिनिधी कैलास सोनवणे.
मी हिम्मत महाराज राहतो चांदशैली. परम सद्गुरु शंकर महाराज का चेला, उनके असीम कृपा से हम ये कार्य कर रहे हैं. भजन कीर्तन चालू है. उनकी उनकी हर दम पूजा अर्चना करते हैं और सब मिलकर भक्तगण, सभी भजन मंडली और सभी संतों का कृपा अनुसार और परम संत प्रताप महाराज की असीम कृपा से यहाँ पे सभी उपस्थित हुए, उनकी बहुत कृपा है और आगे भी चलेंगे और भी चलाएंगे सब मिलके. बस यही हमारी इच्छा है सभी संतों संत से और सब.